मोठी अपडेट समोर येते साताऱ्यातील फलटणमध्ये घडलेल्या धक्कादायक प्रकरणातून. फलटणमध्ये एका महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे केवळ साताऱ्यातच नव्हे तर राज्यभरात तीव्र पडसाद उमटलेले आहेत. मात्र या घटनेपेक्षाही अधिक खळबळ माजलेली आहे ती नातेवाईकांनी केलेल्या थेट राजकीय हस्तक्षेपांच्या आरोपांमुळे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात विलंब केला, पोस्टमार्टमसाठीही तात्काळ ठेवलं आणि यामागे खासदारांच्या पीएचा दबाव असल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. हा संपूर्ण घटनाक्रम काय आहे आणि नातेवाईकांची नक्की मागणी काय आहे यावर नजर टाकूयात. पण त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या H P N Marathi news चॅनलला फॉलो करायला विसरू नका. फलटणमध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर नातेवाईक प्रचंड संतप्त आहेत. सकाळी एफ आय आर दाखल करण्यासाठी चार ते पाच तास लावण्यात आले तर पोस्टमार्टमसाठी डॉक्टर वेळेवर हजर झाले नाहीत असा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. तसंच नातेवाईकांनी पोलिसांवरही गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांच्या म्हणण्यानुसार घटनेची माहिती मिळाल्यानंतरही पोलिसांनी त्यांना थेट उत्तर दिलेली नाहीयेत. तसंच gopal badne आणि prashant bankar यांच्यासारख्या पोलीस अधिकाऱ्यांची नावंही या दबावात सामील असल्याचा दावा नातेवाईकांनी केलाय. ही होती साताऱ्यातील धक्कादायक घटना. जोपर्यंत दोषींवर कडक कारवाई होत नाही आणि राजकीय दबाव टाकणाऱ्यांचा खुलासा होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा स्पष्ट इशारा नातेवाईकांनी दिलाय. तसंच या प्रकरणावरती आमचं कायम लक्ष असणार आहे. पाहत रहा H P N Marathi news.